हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत CHANDRAPUR महानगरपालिकेतर्फे तेरा ऑगस्ट रोजी बाईक रॅलीचं आयोजन प्रियदर्शिनी चौकमधून करण्यात आलंय. शासन निर्देशानुसार नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान देशव्यापी घरोघरी तिरंगा मोहीम राबवण्यात येते. देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनात देशभक्ती जागृत करणे हा या अभियानामागचा उद्देश आहे. सत्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन अमृत महोत्सव निमित्त घरोघरी तिरंगा फडकवून मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा साजरा केला जाणार आहे. यात विविध उपक्रम CHANDRAPUR मनपातर्फे घेतले जात असून तेरा ऑगस्ट रोजी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या दरम्यान नागरिकांनी तेरा ते पंधरा ऑगस्टला आपल्या घरी तिरंगा ध्वज लावावा. या अभियानामध्ये सर्व चंद्रपूरकर सहभागी असून देशभक्तीची भावना जनजनापर्यंत पोहोचवावी यासाठीच बाईक रॅलीचं आयोजन CHANDRAPUR महानगरपालिकेतर्फे करण्यात आलं असल्याचं मनपा आयुक्त बिपिन पालिवाल यांनी यावेळी म्हटलंय.
आपल्या देशामध्ये हर घर तिरंगा अभियान माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्रजी मोदी यांनी अमृत महोत्सवी स्वातंत्र्य वर्षानिमित्त सुरू केलेलं आहे. या अभियानामध्ये सर्व CHANDRAPUR नागरिक सहभागी आहेत आणि याकरता देशभक्तीची भावना जनाजनापर्यंत पोहोचावी यासाठी बाईक रॅलीचं आयोजन CHANDRAPUR शहर महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झालेले आहेत आणि प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक घरांनी आपल्या ध-, घरावर राष्ट्रध्वज लावावा. तेरा ऑगस्ट, पंधरा, चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट या तीन दिवस आपल्याला राष्ट्रध्वज घरावर लावायचा आहे. सर्वांनी या अभियानात सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो.
या व्यतिरिक्त काही वेगळं कार्यक्रम?
या व्यतिरिक्त आपण CHANDRAPUR शहर महानगरपालिकेच्या वतीने, अ, प्रियदर्शिनी हॉलमध्ये उद्या चौदा ऑगस्टला, अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि विविध उपक्रम या निमित्तानं आयोजित होत आहेत.